अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. महाराष्ट्रभर मराठा समाजानं आंदोलन सुरू करावं, मनोज जरांगे पाटील यांचं आवाहन. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा कुणबी समावेश करायचा आणि सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी. सगळ्या मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावं. अंतरवालीसह राज्यातील सर्व गुन्हे मागे घ्यावेत. हैदराबादचे गॅझेट घ्यायचं, शिंदे समितीनं किंवा सचिवाने हैदराबादचं गॅझेट घ्यावं. बॉम्बे गॅझेट घ्या, सातारा संस्थांचं गॅझेट घ्या. हैदराबादमध्ये 25 खोल्या सापडल्या, त्या कधी तपासणार? न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यायची. मराठवाड्यांसह राज्यातील नोंदी शोधाव्यात. 24 डिसेंबरपासून 21 फेब्रुवारीपर्यंत समितीने केलं काय? राज्य आमच्या पैशांवर चालतं, आमचे पैसे नासवताय तुम्ही. तुम्ही देवस्थानचे पुरावे घ्यायचं म्हटलं होतं, ते घेतले का? ओबीसी कायदा सांगतो, जी जात मागास सिद्ध होईल तिला 50% आत घ्यायचं. मागास सिद्ध झालेल्या मराठा समाजाला आता 50% बाहेर टाकायची गरज नाही. आता मराठ्यांना 50% आत घ्या आणि त्यात 10% घेऊन मर्यादा वाढवून द्या. मराठ्यांना फसवू नका. हरकती बघा, नाहीतर नका बघू, पण मागणी मार्गी लावा. मराठा समाजाला विनंती आहे की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांनी तातडीने अर्ज करा, त्याशिवाय प्रमाणपत्र मिळणार नाही.
उद्याच्या 2 महिन्याची. पण 24 डिसेंबर पासून 21 फेब्रुवारी पर्यंत समितीनं केलं काय? किती नोंदी सापडल्या? समितीसह तालुका स्तरावरच्या असणाऱ्या समित्यांनी काय काय काम केलं? मग त्या नेमल्या कशा? राज्य आमच्या पैशावर चालतंय, नुसते आमचे पैसे नसते तर काय मग तुम्ही मायबाप मराठ्यांना याच्यावर बारीक लक्ष ठेवा. त्यामुळे समितीची जर मुदतवाढ वाढली तर समितीने सुद्धा काम केलं पाहिजे, तालुका स्तराच्या सुद्धा. याच्यासाठी सुद्धा सरकारनं आज ऐकते, त्यांनी त्यांच्या मागे कोणतरी आलेला आहे म्हणून ते गडबडीत येत, पण त्यांनी वॉर रूमला एक दोन मंत्री बसून ठेवले. तो काय म्हणतो ऐकून लिहून घ्या, सचिव सुद्धा. त्यामुळे तुम्ही ऐकता मला माहिती आहे, तुम्ही लिहून घ्या. आणि या मागे काय मग तुमचं म्हणणं आहे का तुमचे तर भांडे घासायला यावं मी तुमचे साल धराव आणि माझ्या जातीला मी वाऱ्यावर सोडून द्याव. माझी जात खूप वर्षानंतर, खूप सालानंतर, दशकानंतर एक आली. मी जातीला सोडित नसतो, जात बी मला सोडित नसते. आता तुमचे स्वप्न मेले असेल, आता तुम्ही फक्त स्वप्नच बघा आणि त्याला म्हणा मग गोधडी नका, तुला बी चांगले स्वप्न पडते. माझ्या गोधडीत चांगले स्वप्न आपल्याला लागत खापकून, कारण जो काय घेतलेलं खाल्लेलं पेलेलं असतं तो खाली मन घालून चालू शकतो. हे पट्ट्या कवा बी टाईट मनानं चालणार आहे, कारण खानदानी तुमच्या रक्ताचा आहे. मरण पण मान झुकून चालणार नाही कवा. तुला काय कळायचं माझ्या गोधडीची किंमत? तो पोर ऐकलं तरी बी माझे लोक तुला माझी गोधडी विकत द्यायचे नाही. हा.
देवी लस आणि भाट, त्या भाटांचे सुद्धा पुरावे घेऊन म्हणले असा तुम्ही शासन निर्णय केला बरं का माय बापा, शासन निर्णय येतो, GR काढलाय. किती घेतले भाटाचे पुरावे मला जरा सांगता का माझ्या मराठा समाजाला? सरकार जरा पुढे येऊन कोणी सांगेल का? भाटाचे, त्र्यंबकेश्वरचे, राक्षस भुवनचे, देवी लसीचे पुरावे किती घेतले? दाखल्यावर कू जरी असलं, जन्म दाखल्यावर, किंवा शेती जरी असलं एखाद्या 33-34 गाव नमुन्यावर किंवा पीक पाणी अहवालावर किंवा खसरा पत्रावर तुम्ही घेऊन म्हणलात किती घेतले जरा मला प्रेस घेऊन माझ्या मायबाप मराठ्याला सांगता का? तुमच्या संघ फक्त दोनदाच बंद खोलीत बोललो, व्यासपीठ नव्हतं म्हणून. त्याला बी बंद खोली नाही म्हणता येणार, त्यात बी 200-200 लोक, 500-500 लोक होते लोणावळ्याला वाशीला. तिथं व्यासपीठ असतं तर व्यासपीठावरच बोललो असतो, तरीही तुमच्या बाजूने बोललेलं नाही. पठ्ठ्या समाजाच्याच बाजूने बोललाय. आणि गुलालाचा अपमान होऊ देऊ नका ह्याच मराठ्यासमोर सांगितलं. खोलीत काय बोललो असतो ना तर त्यांना म्हणलंच नसतं गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, आणि मी आता उपोषणाला बसलो नसतो. त्यामुळे कोणीतरी माझ्या मराठ्याला सांगन का आता की हे पुरावे किती घेतलेत आम्ही आतापर्यंत? या जरा करा धाडस, या पुढे येऊन सांगा मीडियाला की आम्ही त्र्यंबकेश्वरचे घेतलेत, भाटांचे घेतलेत किंवा नाही घेतलेत म्हणून तरी सांगा. काम करायचे नाही आणि मराठा रस्त्यावर आला की मराठ्यांना नावं ठेवायची. तुमची ही खोड बंद करा. किमान आता रात्रीचा तरी अनुभव डोक्यात असू द्या. कोणीतरी म्हणलं होतं आंदोलनाचे परिणाम निवडणुकीवर होत नाहीत, त्याच्या डोक्यात होतं हे आरक्षण दिल्यावर मराठी उड्या आणतील. आता तरी भाऊ डोक्यात आला असलं तर घे. मराठ्यांना या आरक्षणाच्या बद्दलच काही सोय सुतक नाही, काही वाटलं सुद्धा नाही, त्यांना आनंद बी नाही. वयशाना आता तरी आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कर आता. तुम्ही जर हे काल दोन्ही एका फटक्यात केलं असतं ते बी द्या. आमच्या कोणत्या मराठ्यांचा विरोध आहे तुम्हाला ते द्यायला? आम्ही कोण म्हणलं देऊ नका? अरे ह्याच गोरगरिबांना तुम्हाला ते दिलंय, यांनीच दिलंय ते सुद्धा द्या म्हणले त्यांना. दोघा तिघाला लागत आहे, पण आम्हाला नाही लागत. तुम्ही दोघा तिघांनी त्या 150 जणांनी यांना द्यायला पाहिजे त्या गोरगरिबा, तुमची जबाबदारी होती, यांनी तुम्हाला दिलंय. देशात ही पहिली घटना श्रीमंताला गरिबांनी दिले. खा घ्या.
तुम्हाला मोठं आम्ही यांनीच केलंय आणि आता आरक्षण बी यांनीच दिलंय, घ्या. पण एक बी ध्यानात ठेवा, तुमच्या हट्टापायी गोरगरिबांच्या पोराचं वाटोळ होईल असं करू नका. कारण हे जर आरक्षण रद्द झालं तर ESBC सारखं 2014च्या आणि ECBC सारखं 2018च्या माझ्या मराठ्यांच्या पोराच्या हातात लिखणे यायला पाहिजे होते अधिकारी म्हणून. निवड झालेले पोरं आणखी नियुक्त्या नाही ते आंदोलन करते, त्यांच्या कमराला आता बेल्ट लागायला पाहिजे होता अधिकाराचा, त्याच्या कमरेला आता इन पाहिजे होती अधिकारी झालेली, तर ते आंदोलन करीत फिरतय. पुन्हा तेच आरक्षण आहे जर रद्द झालं आणि पोरांनी त्याच्यावर परीक्षा दिल्या, निवडी जर झाल्या आणि आरक्षण रद्द झालं, आणखी 7 वर्ष त्या पोरांचं वाटोळ होईल. पहिले 4 आणि 7 गेली एक पिढी वायाला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.